सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेंची पत्रकार परिषद. शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य. मुंबई ठाण्यात झालं नाही ते शहापुरात घडणार. कोल्हेंच्या लाघवी आणि संयमी बोलण्यावर शहापूरचे पत्रकार फिदा. हे केवळ महानाट्य नाही तर शिवकार्य. डॉक्टर अमोल कोल्हे. शिवपुत्र संभाजीला मिळणार शहापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवपुत्र संभाजी हे केवळ महानाट्य नसून हे एक शिवकार्य आहे. या महानाट्याचं शिवधनुष्य पेलण्यासाठी मला शहापूरकरांच्या सहकार्याची गरज आहे, असे उद्गार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काढले. दिनांक चौदा मे ते एकोणावीस मे दरम्यान शहापूरमध्ये होणाऱ्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या आयोजनासंदर्भात या महानाट्यात छत्रपती संभाजींची भूमिका साकारणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज खातिवली येथील धिंगरा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्रात दोनशे पंच्याऐंशी पेक्षा जास्त प्रयोग झालेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा थरार ठाणे जिल्ह्यात प्रथमच शहापूरला अनुभवायस मिळणार आहे. युगंधरा क्रिएशन आयोजित, जगदंब क्रिएशन प्रस्तुत आणि महेंद्र महाडिक लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या महानाट्यात डॉक्टर अमोल कोल्हे हे संभाजी महाराजांची भूमिका साकारत असून सोबत सुमारे एकशे पन्नास कलाकारांचा संच असणार आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रेक्षकांमधून चित्तथरारक घोडेसवारी, तडाखेबाज संवाद, एकशे वीस फुटी रंगमंच, पंचावन्न फुटी तीन मजली किल्ल्याची प्रतिकृती, मराठे मोगल रणसंग्राम, बावीस फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, थेट प्रेक्षकांमधून केली जाणारी गनिमी काव्याची बुऱ्हाणपूर मोहीम, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर आदी या महानाट्याची वैशिष्ट्ये आहेत. चौदा मे ते एकोणावीस मे रोजी शिवपुत्र संभाजी हे महानाट्य शिवाजीराव जोंधळे मैदान आसनगाव किंवा वासिंद येथील निसर्ग हॉटेल समोरील मैदानात साकारणार असून अतिशय वाजवी दरात छत्रपतींचा जाज्वल्य पराक्रम प्रत्यक्षात अनुभवास मिळणार असल्याचं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलं. यावेळी विचार वादळतर्फे डॉक्टर अमोल कोल्हे यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. या पत्रकार परिषदेचं सूत्रसंचालन प्रकाश फर्डे तर आभार प्रदर्शन काशिनाथ तिवरे यांनी केलं. या पत्रकार परिषदेस शहापूर तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. ही पत्रकार परिषद संपन्न होण्यासाठी डॉक्टर कल्पेश तारमळे आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली.